तर नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आमच्या लग्नाच्या फोटोंचा अल्बम. तर व्हिडिओ हा तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या आधी मी दोन ब्लॉग टाकलेत, जसे व्हिडिओज टाकलेत असे फोटोचेच, एक हळदीचा आणि एक साखरपुड्याचा. ते जर तुम्ही बघितले नसाल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो त्याची, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्ही जास्त बोलत बसत नाही आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूर्ण हा व्हिडिओ बघा.